मकरसंक्रांतीपूर्वी लाभ सुरू, शेतकऱ्यांसाठी उद्या संध्याकाळपर्यंत लागू. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. दोन शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे निर्णय. उद्या 15/1/2025 म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्हाला लाभ उचलता येणार आहे. होय, कोल्हापूर पीक विमा, नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे, पीक कर्ज पुरवठा इत्यादी करता पीक पाहणी नोंदवणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात केलेल्या पिकांची नोंद ई पीक पाहणी ॲपद्वारे दिनांक 15/1/2025पर्यंत शेतकरी स्तरावर पूर्ण करून घ्यावेत, असे आवाहन या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी करण्यात आलेले आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल त्यांनी ई पीक पाहणी उद्यापर्यंत करून घ्यावे, असे आवाहन या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर 15/1/2025 ही शेतकऱ्यांसाठी शेवटची तारीख आहे. 15 जानेवारी 2025पर्यंत मुदत आहे. ई पीक पाहणी DCS पीक पाहणी केली का? नाही ना? तर लगेच करून घ्या. रब्बी पीक पाहणीकरता 15 जानेवारी 2025 अंतिम मुदत आहे. म्हणजे उद्यापर्यंत तुम्हाला आता ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 16 तारीख आलं की त्या दिवशी तुम्हाला ई पीक पाहणी करता येणार नाही. त्याच्यामुळं आज आणि उद्याचा दिवस 15 तारीख हा शेवटचा ठरणार आहे. याच तारखेच्या आत तुम्हाला ई पीक पाहणी करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला पीक विमा अनुदान, PM किसान योजनेचा लाभ किंवा इतर काही शासकीय योजनेचा लाभ तुम्हाला तात्काळ मिळतील आणि लाभ घेण्याससुद्धा तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. म्हणून ई पीक पाहणी करणं हे खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.